जय धर्मेश, जय सेवा, जय मल्हार, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. धनगर जमातीचा इतिहास अगर आपण बघितला तर संघर्षावर संघर्ष, संघर्षावर संघर्ष करत आले आणि सर्वसाधारण पोरांनी सुद्धा संघर्ष केलेला, हाताशी काही नसताना सुद्धा बलाढ्य बलाढ्य अशा शक्तीसोबत ते लढलेले आहे. हा इतिहास धनगराचा आहे. आज जे आदिवासी जमातीला जे हक अधिकार मिळत आहे, जे रोयल ॲक्ट नुसार ज्या जमिनी परत मिळतात, हे धनगर पुत्राचं श्रेय आहे. त्यांच्या संघर्षामुळे, त्यांच्या कार्यामुळे आपल्याला मिळत आहे. परंतु कुठेतरी या आदिवासी समूहामध्ये जे आहे त्यांना हे माहीत आहे, ते विरोध करत नाही. परंतु जे घुसखोरी केलेले तस या जनजमीन जंगलशी नाही, ते गावाशी राहणारे लोक, ते शहराशी ला- राहणारे लोक, ते प्रजेशी निगडीत असलेले लोक, ते राजाच्या दरबारात निगडीत असलेले लोक, ते लोक आज दिसत आहे. म्हणजे उर्वरित तेहतीस जमातीलाच विरोध करताना तेच लोक दिसत आहे. आणि या सर्व आदिवासी समूहाला आज जो वाटा मिळतो, एक करोड पाच लाखाच्या नुसार जो वाटा मिळतो, यांच्या लोकसंख्येनुसार हा वाटाच तेच खाताना दिसत आहे. त्यांचीच प्रगती शैक्षणिक असेल, राजकीय असेल, आर्थिक असेल, त्यांचीच प्रगती झालेली आपण पाहू शकतो. नाही तर माझ्या कोया बांधवाची आजही प्रगती झालेली नाही, माझ्या भिल्ल बांधवाची आजही प्रगती झालेली नाही. मग यांचीच प्रगती कशी झालेली? तर हे हेच घुसखोरी केलेले आहे आणि यांना माहीत आहे का आम्ही घुसखोरी केलेली आहे, उर्वरित तेहतीस जाती जर याच्या समूहामध्ये आल्या तर आमची घुसखोरी बाहेर निघेल, आम्ही कुठे याच्यातून बाहेर पडू का काय, अशी भीती त्यांना वाटत आहे. म्हणून हे विरोध करण्याचा प्रकार करत आहे. कारण संविधान हक्क अधिक हक्क मागण्याचा सर्वांना अधिकार आहे आणि मग संविधानातले हक्क मिळू नये म्हणून एका बाजूला विरोधात उभं राहणे हा कुठला न्याय आहे? हा संविधानानं दिलेला न्याय आहे का? संविधानातले हक्क अधिकार सर्व जनतेसाठी असताना सुद्धा संविधानाच्या विरोधात राहणं, उभं राहणं आणि ते हक्क अधिकार त्यांना मिळू नये म्हणून हे कृत्य करणं हे कुठेतरी संविधान विरोधी कृत्य आहे, ते गुन्हेगार प्रवृत्तीचं कृत्य आहे. आणि हे कृत्य करणाऱ्यावर जो प्रस्थापित जो लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी बसलेला आहे त्याचं ते जबाबदारी आहे का त्यांना ते जे ज्या प्रकारचं ते कृत्य करत आहे त्यांच्यावर आळा घालणे. आता पूर्वी भारत स्वातंत्र्य झाला आणि त्या भारत स्वातंत्र्य करण्यामध्ये ज्या धनगर पुत्रांना या सर्व महापुरुषाला आणि आपल्या सर्व समाजामध्ये आज आपण संघटन करतो, लढतो एकत्र येऊन, ही जी प्रेरणा आहे हे जे आप आपण महापुरुषापासून घेतली, पण त्या महापुरुषाने एका धनगर पुत्रापासून घेतली, हे कुठेतरी आपण विसरतो का काय? हा इतिहास जो सच्चा आहे, जो सत्य आहे ते कधीही विसरणार. सुख आणि दुःख याच्यापेक्षा वर्त सत्य आहे, म्हणून कुठेतरी या सुख आणि दुःखाच्या मागं आपण पडत आहोत, परंतु सत्य आपण कुठेतरी विसरलो आहोत असं मला वाटत आहे, म्हणून हे प्रकार घडत आहे. जसं कामना, कामना म्हणलं तर आपल्या मनामध्ये जे लालच पैदा करते आणि त्या लालच पैदा करण्यासाठी, ते मिळवण्यासाठी आपण कष्ट करतो, परंतु हे लालच आणि हे कष्ट दोन्हीच्याही वर्त कर्तव्य आहे. या लालच आणि या कामना आणि या कष्टामुळे आपण आपलं कर्तव्य विसरतो का काय, यावरही बाकी सर्व लोकांनी चिंतन आणि मनन करावं. आता आपण बघितलं तर जे धनगर आहे, धनगर संघर्ष का करतो, तर धनगराला पूर्वी एकोणीसशे पन्नासपासून हे ज अनुसूचित जनजातीच्या शेड्यूलमध्ये सूचीमध्ये तो समाविष्ट आहे आणि त्याला त्याचे हक्क मिळत होते. आता चौऱ्याऐंशीपर्यंत मिळत होते, मग काहीतरी फतवा काढून त्यांना बाद करायचं, त्यांना देऊ नका, उर्वरित तेहतीस जातीला बाद करून ज्या ह्या बारा जातीतले काही लोक तो वाटा खात आहे सर्वाचा, मग यांची लोकसंख्या किती? मग यांची लोकसंख्या जर चाळीस बेचाळीस त्रेचाळीस लाख असेल तर यांच्या लोकसंख्येनुसारच यांना वाटा मिळावा ना. हे का बरं त्यात उर्वरित त्रे त्रेसष्ट लाख लोकांचा वाटा हे खात आहे? हे कुठेतरी संविधान विरोधी आहे ना. मग याच्यावर का प्र त्यांनी चिंतन करू नये का? आपण बा कुठेतरी फुकटचा खात आहोत, आपण लोकांना विरोध करत आहोत, हे कुठेतरी निंदनीय आहे, संविधान विरोधी आहे. आता संविधान विरोधी म्हणायचं तर त्यांना ज्या जनजमीन जंगलशी निगडीत होते, जे धनगर होते, पारधी होते, गोवारी होते, गोंड होते, भिल्ल होते, या सर्व जाती ज्या जंगलाशी निगडीत होत्या यांनीच जनजमीन जंगलचं संरक्षण केलं आणि हे संरक्षण केलं म्हणून आज आपल्याला या जनजमीन जंगलवर आपण उभा आहोत, आपली भूमी म्हणून आपण सांगत आहोत. नाही तर बलाढ्य अशा इंग्रजाला साथ सहयोग करणारे संस्थानिक राजे तेव्हाचे काही प्रमाणातले, काही प्रमाणात सावकार त्यांच्यासोबत मिळलेले होते, जमीनदार मिळलेले होते. या ज्या जमीनदारी ज्या पदव्या बिदव्या मिळतात हे तेव्हाचे त्या इंग्रजाला साथ सहयोग करणारे लोक होते, कारण त्यांच्याकडे त्या त्या भागातले राजस्व लगान टॅक्स वसूल करण्याचं काम होतं आणि यांनीच तर आमच्यावर अन्याय केला. आजही तेच लोक आमच्यावर अन्याय करत आहे, परंतु आपल्याला समज समजता नाही, चिंतन आणि मनन करण्यामध्ये थोडासा विचलित होता. आता मला तुम्ही सांगा, जर एवढ्या मोठ्या बलाढ्य अशा इंग्रजासोबत, जमीनदारासोबत, गुमास्तासोबत, सावकारासोबत, संस्थानिक राजासोबत एवढं मोठं सैन्य एकत्र असून सुद्धा आमचा धनगर पुत्र जर एवढं मोठं छोटंसं संघटन करून त्याला सुसंघटित म्हणजे त्यांना प्रशिक्षण देऊन नियोजनबद्ध त्यावेळेस कुठल्याही हाताशी सामग्री नसताना सुद्धा त्या धनगरानं संघटन उभं करून एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीसोबत लढण्याचं क ध्येय केलं आणि ते सर्व प्रेरणा आपल्याला दिली आणि ह्या प्रेरणेचं सर्व महापुरुषांनी प्रेरणा घेतली आणि आज आपणही घेत आहोत आणि आपणही ते लढत आहोत. म्हणून त्या धनगराला विरोध करायचा का? त्यांचा इतिहास तर बघा का या जनजमीन जंगलसाठी ते लढले. मग जनजमीन जंगलसाठी लढले तर त्यांचा संबंध त्या जनजमीन जंगलशी असेल ना, कारण दिवसभर त्यांचे मेंढरं त्या जम ज जंगलामध्ये चरायचे आणि सायंकाळी आमचे भिल्ल बांधव आणि कोया बांधवाच्या बाजूला बसायचे आणि मग इटुले मांडून आपला स्वयंपाक करायचा. असं रात्रभर त्यांची साथ आम्हाला, आमची साथ त्याला, असं आमची दिनचर्या रात्र दिवस निघायचे. एखादं पिल्लू जर आमचं ते असेल तर त्याला त्या बांधवाकडे सोपवून द्यायचं आणि त्याची संध्याकाळी भाजी करून सगळे मिळून खायचे. असे आमचे एकमेकाचे समता, बंधुता आणि न्यायच्या यांनी आम्ही वागलेले लोक आहो. परंतु आज रोजी असं वाटते का हे धर्मयुद्ध म्हणजे एक कुरुक्षेत्रासारखं सुरू झालेलं आहे. म्हणून माझं धनगर जमातीला सुद्धा सांगणं आहे का आपल्याला मिळालेलं आहे, फक्त मिळालेलं आम्हाला आमच्या हातामध्ये घेणे आहे, कारण पूर्वी आम्हाला मिळालेलं आहे आणि ते आम्हाला बंद कोणी केलेलं नाही. म्हणजे बंद यांनी थोडासा फतवा काढून केलेला आहे, परंतु ते घेणे आमचं कर्तव्य आहे. कारण आम्ही जर त्या वीर बुधू भगतचे वंशज आहो, आम्ही जर एवढ्या मोठ्या बलाढ्य अशा इंग्रजाला सडोकी पडून करू शक सोडू शकतो, तर मग आम्ही आमचे हक्क का घेऊ शकत नाही? कारण कुरुक्षेत्रामध्ये ज्यावेळेस श्रीकृष्ण अर्जुनाला घेऊन गेले त्यावेळेस अर्जुनाने समोर आपले बघून तीरकामटा खाली टाकून दिला आणि मी लढूच शकत नाही अशा प्रकारे त्यांनी त्या श्रीकृष्णाला सांगले. त्यावेळेस श्रीकृष्णाच्या लक्षात आलं का बाबा एवढ्या मोठ्या शरीराने दाढदिप्पड असलेला अर्जुन आज रोजी नाही म्हणत आहे, म्हणजे ह्या शरीरानं खचलेला आहे, मनानं खचलेला आहे आणि याच्या मनावर आणि याच्या शरीरावर आपल्याला जर ताट उभं करायचं असेल तर याच्या मनावर आपल्याला बिंबवावं लागेल आणि मनावर त्याला त्या कुरुक्षेत्रामध्ये त्याच्या मनातून त्याला उभं करण्यासाठी त्या कुरुक्षेत्राच्या लढाईच्या मैदानात गीता सांगितली. गीता काय सांगितली? क्षत्रिय हा धर्म, क्षत्रिय धर्म को भी देख कर तुम्हारा विचलित होना शोभा नहीं देता, क्योंकि धर्म युद्ध अतिरिक्त क्षत्रिय के लिए कुछ भी कल्याणप्रद नहीं है. अशा प्रकारचे जे श्लोक त्या गीतेतून अर्जुनाला सांगितले, हे अर्जुनाला उभं करण्यासाठी सांगितले, कारण तर समोर जे भाऊबंद आहे तेच भाऊबंद आपल्याला विरोध करत होते आणि त्यांना ज्या ज्यांच्यासोबत युद्ध करायचं ते बघून अर्जुन विचलित झाला होता. त्यानंतर पुढे त्यांनी सांगितलं का अर्जुन, तुम्हारे शत्रु भी तुम्हारे बल विक्रम की निंदा करेंगे और अपमानजनक बातें भी करेंगे, कितने दुख की बात होगी. म्हणजे अशा प्रकारचं तू जर एखादा क्षत्रिय आहे, तू एक शूरत्व आहे आणि जर तू लढला नाही तर तुला समोरचे जे तुझे भाऊबंद आहे हे तुझा असं म्हणेन. म्हणून माझं सांगणं आहे का धनगरांना का तुम्हाला बी हे म्हणेन, आपण आपण त्यांना भाऊ म्हणून आज रोजीपर्यंत आपण संघर्ष करत आलो, परंतु कुठलंही आपण हे केलं नाही. कारण या भारताला असहयोग आंदोलन, अहिंसक आंदोलन म्हणजे कुठल्याही सरकारला सहयोग न करता आपण आंदोलन करतो, कुठल्याही मालमत्तेवर दगड न टाकता अहिंसक मार्गाने म्हणजे शांततेच्या मार्गाने आपण आंदोलन करतो. ही प्रेरणा आमच्या धनगरपुत्रा, परंतु पुढे त्या त्याचं श्रेय अनेक महापुरुषांनी घेऊन घेतलं, त्याचं नाव मागं पडलं. कारण सर्वसाधारण लोकांचं जे कार्य आहे हे मागं पडतो, एखादा नेता जातो आणि त्याच्यामध्ये श्रेय घेऊन घेतो. अशा प्रकारचं तेव्हाचं बी कार्य कार्य झालं, म्हणून ते ज्या लोकांनी चालू केलं, ज्या सर्वसाधारण पोराने घरच्या चालू केलं, त्याचं नाव पुढं आलेलं नाही. तेच प्रकरण आजही दिसतं. म्हणून माझं धनगराला सांगणं आहे, एवढा मोठा सारा क्रांतीचा इतिहास जर तुमचा आहे, मग जर तुम्हाला मिळवायचं आहे तर इतिहासाला समोर ठेवून, डोळ्याच्या समोर ठेवून त्याप्रमाणे कृत्य करून, आपण आज कुरुक्षेत्राचं उदाहरण घेतलं, त्या उदाहरणावरून आपल्याला लढणे कोणासोबत आहे, आपण त्यांना आजपर्यंत भाऊ भाऊ म्हणत आलो, परंतु ही लढाई अस्मिताची आहे, कारण आपण संविधानातले हक्क घेत आहोत आणि ते मिळवण्यासाठी जर आपण संघर्ष करत असो आणि आपलाच भाऊ जर ते संविधानाच्या विरोधात उभा असेल तर मग आता कुरुक्षेत्रासारखं तर आपल्याला वागावंच लागेल. म्हणून माझं म्हणणं आहे का तुम्ही ज्या पद्धतीचं कृत्य करता हे कुठंतरी संविधानाच्या विरोधी आहे. आम्हाला संविधानाच्या विरोधी जाऊ देऊ नका आणि जे आमचे हक्क आहे ते प्रत्येक उर्वरित तेहतीस जातीला मिळू द्या. कारण तुम्ही तुमचा जेवढा वाटा आहे तेवढाच तुम्ही घ्यावा, बाकीच्याला ज्याचा वाटा तेवढा ते त्यांना द्यावा. जिसकी जितनी लोकसंख्या भारी उसकी उतनी भागीदारी, या तत्वावर आपण भाऊ भाऊ आहो. परंतु हे जे घुसखोरी करणारे जमात आहे, जात आहे, त्यामध्ये घुसलेली आहे ही जमात त्याच्या त्या याच्या विरोधात आहे. म्हणून त्यांना असं वाटतंय कुठंतरी हे आले तर आम्हाला हे होईल का, म्हणून यांचा इतिहास जर बघितला, जनजमीन जंगल सीट यांचा कुठलाही संबंध येत नाही, परंतु ते आज रोजी भर भरपेट असं खात आहे, म्हणजे दुसऱ्याच्या ताटातलं सुद्धा खात आहे. म्हणून त्यांना चोर तो चोर आणि शिर जर अशी एक म्हण होती, त्यामुळे हे खात आहे. आमचे जे टाना भगत लढले त्यावेळेस एक म गाणं होतं, टन टन टाना टाना बाबा टाना भूत भूतने के टाना. म्हणजे हे जे भूत भूतनी जे बाहेरचे येऊन बसलेले आहे दिकू लोक, जे इंग्रज आहे हे आहे, यांना पडवा असं त्या टाना भगतला त्या काळामध्ये एक गाणं प्रसिद्ध होतं आणि ते सर्व आदिवासी समूहातले लोक ते गात होते. आज रोजी त्याचा त्या गाण्याचाही विसर पडला, कारण ते गाणंच कोणी म्हणत नाही, कारण हा धनगराचा पुत्र आहे, याचा जर इतिहास पुढं केला तर आम्ही कुठं मागं जाऊ असं कोणाला तरी वाटत असेल, म्हणून त्या इतिहासावर पडदा टाकण्याचं काम केलं. परंतु आपण गेल्या अनेक दिवसापासून हा इतिहासाचा पडदा बाजूला करून आपण तो इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. म्हणून माझं धनगराला सुद्धा सांगणं आहे का आपल्याला मिळालेला आहे, मिळालेला असताना फक्त ते त्या त्या भागात जाऊन घेणे आहे आणि त्याचे सर्व दस्तऐवज त्यांच्याकडे उपलब्ध आहे, सरकारकडे आहे ना आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे काही घाबरायचं काम नाही. तुमचा हक्क तुम्हाला मिळू शकते, कोणी रोखू शकत नाही. कारण जे हक्क पाहिजे सारेच दान करते, रक्षा तुझी न माझी हे संविधान करते, हे संविधान करते. या संविधानाच्या चौकटीवर हा देश चालत असतो. कुणाच्या एका बापाच्या किंवा एका माणसाच्या म्हणण्यानुसार चालत नसतो. बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान आपल्याला दिलं आणि त्या संविधानात सर्व लोकांचे हक्क अधिकार दिलेले आहे. मग ते हक्क हक्क अधिकार मिळवण्यासाठी आपल्याला योग्य मार्गाने जावे. आज काही तलवारीची गरज नाही, त्या काळामध्ये तलवारीची गरज होती, आज आपल्याला पेनीची आणि ज्ञानाची गरज आहे. ज्ञानानं आपल्या डोळ्यानं मन आणि बुद्धी आणि त्यातून जागृत करून चेतना, आणि ते चेतना जागृत करून आपण आपलं जे हक्क आहे ते मिळवावे. कारण लोकाच्या सांगी वांगी यानं हे सांगलं त्यानं ते सांगलं, त्याच्यापेक्षा आपलं तिथं काय लिहिलेलं आहे हे वाचून आपण केलेलं पाहिजे. हे जे प्रस्थापित लोक आहे, जे तत्वहीन पक्षाचे सत्तालोभी लोकप्रतिनिधी आहे, हे तुम्हाला भावाभावाला लढवण्याचं यांनी षडयंत्र उभं केलेलं आहे आणि त्याच्यातून त्यांना सत्ता मिळत असतो, म्हणून ते हे षडयंत्र करत असतात. या ज्या तत्वहीन आणि सत्तालोभी लोकप्रतिनिधीच्या भावनिक भाषणाकडे तुम्ही जाऊ नका, कारण पूर्वीचा इतिहास तुमच्याजवळ थोडक्यात मांडलेला आहे मी. कारण ते हे श्रेय घेण्यासाठी पुढे जातात, पण कार्य माझे सर्वसाधारण बांधव करतात, म्हणून त्या सर्वसाधारण बांधवाचं कार्य समोर आणण्याचं जे जबाबदारी आपल्या सर्व तुम्हाला आहे ती जबाबदारी आपण योग्यतेनं पार पाडली पाहिजे.
सुख आणि दुःख याच्याही पलीकडे सत्य आहे. म्हणून या सुखादुखात कोणी आपल्याला दोन रुपये देत असेल, त्यात तात्पुरता जर चाय पाजत असेल तर ते, ते चायच्या मागं जाऊ नका. परंतु सत्य काय आहे ते सत्य मांडण्यासाठी तुम्ही कधीही मागं पुढं हटू नका. जे सत्य आहे ते मांडा, वाटेल ते होईल, परंतु आपण सत्याच्या मार्गाने जिंकू. म्हणून माझं म्हणणं आहे का जसं सुख आणि दुःख आहे त्याच्याही वरतं एक कर्म आहे, तसंच कामना आणि कष्ट आहे त्याच्याही वरतं आपलं कर्तव्य आहे. कर्तव्य आपण विसरलो नाही पाहिजे आणि कर्तव्य न विसरलो तर आपण योग्य रस्त्यानं जाऊ आणि सर्व जमातीला न्याय देऊ. कारण या भारताचा इतिहास आहे, धनगर जेव्हा जेव्हा या भारतावर आघात होत आले तेव्हा तेव्हा धनगर पुत्र पुढे येऊन या सर्व ज जमातीला न्याय देण्याचं काम केलं आणि या भारताला त्या अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांपासून मुक्त करत आलेले आहे. मग हाच इतिहास आपला आहे. म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, याला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि या व्हिडिओच्या थोडक्यात मांडणी केलेली आहे, याच्या माध्यमातून तुम्हाला जे योग्य पडते आपापल्या भागात त्याचा प्रचार आणि प्रचार करा आणि त्या पद्धतीने तुम्ही चाला, एवढंच सांगतो आणि थांबतो.